भैया नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं मुंबईमध्ये स्वागत असेल आणि मला वाटतं सर्जा तुमच्या दावणीला आल्यानंतर पहिल्यांदाच मुंबईचं मैदान असेल.
हो, पहिल्यांदाच मुंबईचं मैदान.
काय कसं काय नियोजन असेल?
नाही, नियोजन काय झालं होतं, आम्ही बैल घेतला त्यावेळेस आमच्या भाऊसाहेबांचा जरा सचिन शेटला शब्द होता की बैल तुम्ही मागेल तेव्हा घेऊन येऊ. ते सचिन शेटचा फोन आला, त्यामुळे आम्ही बैल घेऊन आलो
म्हणजे आज बकासूर आणि सर्जा ही गाडी सांगू शकत नाही, म्हणजे अजून पहिरा गुपितच राहणार आहे.
आहे. नाही सांगू शकत अजून, आम्हालाच काय नाही. आणि कसं आहे आता सचिन शेटलाच माहिती, आम्हाला काहीच माहीत नाही. आम्ही फक्त सचिन शेटनं बोलवलं आलो, त्यामुळे संध्याकाळी आलो त्यांच्यापाशी, सकाळी इथं आलो.
पण जरी बकासूर नसू दे, पण बकासूर आणि सर्जा ही गाडी खूप चांगली पळते.
नाही, आपले कोणाबरोबरच पळाय अडचण नाही. मागं बी मी सांगितलं होतं की आपल्याला खेळ आहे, हा खेळासारखा खेळला पाहिजे, त्यामुळे सगळ्यांबरोबरच पळायची इच्छा आहे माझी.
बरोबर आहे. मला वाटतं प्रसिद्ध गाडा मालक आपले रणजित सर निंबाळकर आपल्यामध्ये नाही, पण कुठेतरी त्यांचं नाव चालवत आहे सर्जा आणि मला वाटतं एक चांगल्या दावणीला गेलं आहे, तुमच्या दावणीला आलं आहे, काय बोलाल?
काय नाही, आता सरांनी इतकं नाव केलं होतं, सरांचं सुद्धा नाव केलं होतं सर्जानी, सर्जासुद्धा सरांनी नाव केलं होतं. आता ते तसंच पुढं चालूच राहणार आहे, सर्जाचं नाव मोठंच होत राहणार आहे. आणि म्हणजे शक्यतो तर आम्ही चांगलंच त्याचं नियोजन असतं, पण कुठं काय माणसांना शब्द दिलेले असतात, थोडेसे पुरे पण करावं लागतात, ते संबंध असतात.
बरोबर, तेच ना, बरोबर आहे. कारण आपल्या या क्षेत्रामध्ये ना संबंध नातेही जपली जातात.
हां,
सर्जा आपल्या दावणीला आल्यापासून किती गुलाला झाले आता?
जितकी मैदानं 3 मैदानं केली, तिन्ही गुलालच, तिन्ही गुलाल.
तिन्ही गुलाला. म्हणजे एक चांगला असा काय म्हणाल, म्हणजे एक शुभ म्हणजे म्हणतात ना ते काय आहे?
नाही ना, त्याने आम्हाला नाराजच केलं नाही कुठं नेलं तिथं. जितक्या मैदानात गेलं नाही खेळे, हार जीत तर होतच राहणार आहे. म्हणजे 3 गुलाल केले, उद्या एखादी हार होईल, परत जीत होईल, हा खेळ आहे.
बरोबर
कारण गेममध्ये हार जीत तर असतेच आणि ते प्रत्येकाला पचवावीच लागते.
असतेच, बरोबर
त्यामुळं ते काय हार जीत झाली तरी आम्ही, जीत झाली तरी आम्ही काय एवढं हे होत नाही, आणि हार झाली तरी आम्हाला दुःख नाही.
आहे. त्याचे अखंड महाराष्ट्रभर चाहते आहेत. आपल्या दावणीला आले तरी त्यांचा एकच विचार आहे, कुठंतरी तुम्ही ज्या वेळेला मुलाखती द्या सरांचं नाव एकदा नक्की घ्या.
नाही, 100% ना असतं ना. मी त्या चाहते फॅनसाठी सुद्धा सांगितलं आहे, एक तरी मैदान ज्या दिवशी तो एक नंबर करेल ते सरांना समर्पित करणार आहे मी तो त्याचा विजय.
विजय एक बघण्याचा दृष्टिकोन असतंय, काय म्हणून असं आपण बघितलं की चला सर्जाच घ्यावा,
हो. <laughs> नाही, सर्जा म्हणजे कसं पहिल्यापासून आवडतच होता, खिल्लार जातीचा बैल असल्यामुळे आवडत होता आणि आपल्या तालुक्यातला होता, तालुक्यातच राहावा असं आमची पण इच्छा होती आणि पळ वगैरे आम्हाला आवडायचा सगळ्यांना.
आणि आता सर्व नियोजन आपल्याच हातात असते.
हो, सगळं मी आणि आमची टीम आहे सगळी, वजीर फॅन्स क्लब गिरवीची मुलं आहेत, थायमान ग्रुपची मुलं आहेत, आमचे आमचे मित्रपोर आहेत पलटणचे, आम्ही सगळी मिळून नियोजन करतो, एकटं नाही करत मी नियोजन.
मला वाटतं तुमच्या दावणीला बाजा, दख्खन या बैलांनी पण खूप मोठा मोठा नाव केलं आहे तुमचं.
हो हो, बाजांनी तर आमच्या काय 8 मैदानं खेळला आहे, त्यातले 5 गुलाल केलेत त्यांनी, त्या आदतच आहे अजून. आणि दख्खन होता त्याने बी गुलाल केलेत आणि तो आता विदर्भ केसरी झाला आहे, तो तिकडंच आहे.
आणि आज मुंबईला तुम्ही कधी आलात, म्हणजे सकाळी आलात की
नाही, रात्री सचिन शेटच्या इथं आलो आहे आम्ही, सकाळी आलो आहे इकडं.
रात्रीच? सकाळी इथं आलेत.
हो.
मैदानाचा आढावा केला का तुम्ही? काय कसं आहे मैदान?
हो, बघून आलो. एकदम छान मैदान आहे. फाटीतलं अंतर पण छान आहे आणि हा पल्ला पण चांगला मोठा आहे आणि मैदानाचं नियोजन चांगलं आहे. म्हणजे असे उतार चढ असा विषय नाही आहे काय, बरोबर जी फाटीला जी डाळ चढ पाहिजे तो आहे व्यवस्थित एकदम.
आज सर्जाची गाडी कोण पळवणार, काय सांगणार तुम्ही?
नाही, ती शेटलाच माहीत आहे, सचिन शेटलाच माहीत आहे सगळं.
ते पण सचिन शेठ, म्हणजे आज नियोजन सचिन शेठच्याच हातामध्ये आहे,
हां, सगळं सचिन शेटचं तर आम्ही सांगितलं आहे तुम्हाला पाहिजे ना आम्ही घेऊन येतो, तुम्हाला काय नियोजन करायचं ते करा.
फक्त तुमच्या नियोजनामध्ये पळेल.
हां, काय नियोजन तुम्हाला करायचं ते करा, तुमची काय अडचण नाही.
बरोबर आहे. ज्या ज्या वेळेला मुंबईला सर्जा आला ना त्या त्या वेळेला नक्कीच एक चांगलासं नाव करून गेला. आता मला वाटतं 3 फेऱ्यांच्या मैदानाला पहिल्यांदाच मुंबईला आला.
हो, पहिल्यांदाच आला आहे, पहिल्यांदा.
काय बोलता, कसं असेल, म्हणजे तुम्ही अपेक्षा काय करता?
नाही, त्याचं 3 फेऱ्याचं तर काय विषयच नाही, कारण तो पहिल्यांदा पळला गटाला तर त्याच्यापेक्षा जास्त स्पीड सेमीला आणि त्यापेक्षा जास्त स्पीड फायनलला असते.
फायनल लागते.
मग आता शेवट म्हणजे कोणताही बैल असला तर त्याने फक्त साथ दिली तरी अडचण नाही त्याला.
जास्त वेळ नाही घेणार तुमची, 2 शब्द सरांसाठी काय बोलाल?
नाही सर, चांगले माणूस होते, त्यांनी ह्या बैलगाडी क्षेत्राला बरेच काही नव्या गोष्टी दिलेल्या आहेत. पण ते आता दुःखद विषय आहे की ते आपल्यात नाहीत. असते तर आज म्हणजे सर्जा पण माझ्यापाशी नसताना वेगळे, सर्जाचे दिवस पण वेगळे असते, कारण ते रुटीनवर आलते ना त्यांच्या इथे, त्यांच्याकडे सगळे.
मस्त, बरोबर आहे.
त्यामुळं सरांबद्दल काय एवढंच, सर चांगला माणूस स्वतःच सांगू शकतो.
जसं तुमचं बाजा आणि दख्खन त्यांच्यावर मनापासून प्रेम आहे, तसंच प्रेम मला वाटतं सर्जावर पण आहे.
सगळ्यात आमच्यात जितकी म्हणजे बाज्या सर्जा किंवा दख्खन असेल किंवा अजून गाई जरी असल्या तरी सगळं आमचं तेवढंच प्रेम असतं सगळ्यांचं.
एक समान.
हां,
चालेल. आजच्या या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
आभार आहे.